चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपला स्टार माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकन प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा लातूर मध्ये सूरज चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात चा छावा संघटनेने जोरदार निदर्शने केली आज सकाळपासून शिवाजी चौकात छावा कार्यकर्ते एकवटले होते सूरज चव्हाण हाय हाय सूरज चव्हाणचे करायचे काय खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी सूरज चव्हाण यांच्यावरती रोष व्यक्त केला काही कार्यकर्त्यांनी पत्ते फेकून निषेध नोंदवला यावेळी संघटनेने स्पष्ट इशारा दिला की जर सूरज चव्हाण यांना पक्षातून त्वरित निलंबित करण्यात आले नाही तर छावा संघटना त्यांना दिसेल तिथे काळे फासून निषेध नोंदवेल आणि दुसऱ्या दिवशी दिलगिरी व्यक्त करूनही आम्ही शांत बसणार नाही अशी तीव्र प्रतिक्रिया त्यांनी दिली लातूर मधील घटनेनंतर छावा संघटनेमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली असून हे आंदोलन फक्त सुरुवात असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे दरम्यान पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून परिसरात बंदोबस्त वाढवला आहे

काल लातूर या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढणारं नेतृत्व आणि मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारं नेतृत्व अखिल भारतीय चावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेतकरी नेते विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर हल्ला करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्याने विजयकुमार घाडगे पाटील आणि यांच्या सहकाऱ्यावर हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याचा प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो कारण काल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष साहेब हे लातूर दौऱ्यावर आले असताना छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि सहकारी त्या ठिकाणी त्यांना जाब विचारण्यासाठी गेले होते जाब काय विचारायचा होता की महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधानभवनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न न मांडता रमी खेळतात मग त्या ठिकाणी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं की तटकरी साहेब ह्याला हा माणूस त्या पदावर बसण्याच्या लायकीच आहे का तुम्ही त्या माणसाला त्या ठिकाणी कृषी मंत्री केलं आहे आणि त्या कृषी मंत्र्याला जर विधानभवनामध्ये पत्त्याची पानं खेळायची असतील तर आम्ही पत्त्याची पानं त्यांना देतो त्यांनी घरी जाऊन खेळू द्या ह्या ठिकाणी निवेदन दिल्यानंतर तटकरी साहेबाने ते निवेदन स्वीकारलं आणि छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आणि सहकारी त्या ठिकाणी दुसऱ्या रूममध्ये बसले होते परंतु हा नीच प्रवृत्तीचा भडकाव सुर्जा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विजयकुमार घाडगे पाटील आणि त्यांच्या सहकार्य त्या ठिकाणी हल्ला करून त्यांना बेदम मारहाण केलेली आहे आणि त्यांच्या त्या ठिकाणी त्यांना जीव मारण्याचा प्रयत्न करत होता का हा सुरजा हाही प्रश्न सर्वसामान्य जनतेतून निर्माण होतोय आमचा शासनाला प्रश्न आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलानं जर अशा कृषी मंत्र्याला असतील किंवा मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना प्रश्न विचारायच नाहीत का कारण जर सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी जर आम्ही लढत आहोत आणि जर आमच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल करत असतात याचा अर्थ तुम्हाला ह्या महाराष्ट्रातल्या ज्या काही सामाजिक चळवळी करणाऱ्या संघटना आहेत ह्या संघटना तरी तुम्हाला त्या ठिकाणी बंद पाडायच्या आहेत का हा सर्वसामान्य त्या प्रश्न निर्माण होतो आहे आणि आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला आव्हान करतोय येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर त्या सुरजावर बढतवी कारवाई झाली नाही तर सुरजा ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी महाराष्ट्रातील अण्णासाहेब जावळे पाटलांचे छावे त्याला काळेपासल्याशिवाय ना। मागं पुढं बघणार नाही आज सकाळी त्या ठिकाणी सूर्ज्यानं ना त्या ठिकाणी माफी मागितली मी त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतोय सूर्जा ज्या ठिकाणी दिसेल त्यालाही मी त्या ठिकाणी काळेपासणार आणि मी मीडियाच्या पुढे येऊन दिलगरी व्यक्त करणार कारण तुम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय काय चूक होती त्या ठिकाणी विजयकुमार घाडगे पाटलांची जर तुम्हाला जाब विचारत असतील आणि तुम्ही जर हल्ला करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी या जी दादा गटाला आणि सरकारला चावा संघटना सहळू गिपळू करून केल्या सोडल्याशिवाय राहणार नाही